होणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशबांधवांना विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. विजयादशमी हा सकारात्मकतेचा संदेश घेऊन येणारा सण असून जनतेला सत्य आणि न्यायाच्या मार्गावर जाण्याची प्रेरणा देतो असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. विजयादशमी हा सण वाईटावर चांगुलपणाचा आणि असत्यावर सत्याच्या विजयाचं प्रतीक आहे. हा सण सर्वांना धैर्य, ज्ञान आणि भक्तीच्या मार्गावर चालत राहण्याची प्रेरणा देतो असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनीही विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण सर्वांच्या आयुष्यात आनंद आणि संपन्नता घेऊन येवो असं राज्यपालांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देत आव्हानांवर मात करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आपत्तीग्रस्त बांधवांना नव्या उमेदीनं उभं करू असा संकल्प त्यांनी यामध्ये व्यक्त केला आहे.